नंदुरबार जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात पाणी टंचाईची समस्या भीषण होत चालली आहे. सरकारकडून विहिरी खोदण्यासाठी अनुदान दिलं जातं. गेल्या सात वर्षात तेरा हजार बावन्न सिंचन विहिरींनी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे त्यांना, मात्र त्यापैकी फक्त पाच हजार सहाशे अठ्ठावन्न विहिरींची शंभर टक्के कामं पूर्ण झाली आहे. जलजीवन मिशन योजनेचं काम अतिशय धीम्या गतीनं होत असल्यानं उन्हाळ्यात नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाचा फटका शेती पिकांना बसलाय. शहादा आणि नंदुरबार तालुक्यातील केळी आणि पपई पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात असलेल्या नुकसानीची पाहणी केली. तातडीनं मदत करण्याचं आश्वासन देखील देण्यात आले. नुकत्याच लागवड झालेल्या पपई पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आलं आणि त्या चक्रीवादळामुळे सुमारे बारा ते तेरा गावं शहादा तालुक्यातली आणि पाच सहा गावं नंदुरबार तालुक्यातली बाधित झालेली आहे. चक्रीवादळामुळे केळीच्या बागा या ठिकाणी आडव्या पडल्या आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालं आहे. आता नवीन जे रोपं लावलेले होते त्या रोपांचंही नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर चक्रीवादळामुळे जे इलेक्ट्रिक खांब होते, इलेक्ट्रिक लाईन आहे तीही डिस्टर्ब झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळामुळे नुकसान झालेलं आहे.